अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. मातृमंदिर विश्वस्त संस्था यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय समूहगान स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालय माणगावनं प्रथम क्रमांक पटकावलाय. महाराष्ट्र राज्यातील बावीस जिल्ह्यातील एकशे एकोणीस शाळांमधील बावीस हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामधून राज्यस्तरावर माणगाव हायस्कूलनं सादर केलेल्या या देशाचा उन्नत माथा या गीतानं प्रथम क्रमांक पटकावून भूषणावह कामगिरी केली आहे. प्रशालेचे संगीत शिक्षक शंकर तामाणेकर आणि त्यांच्या संगीत विभागानं विशेष मेहनत घेतली आहे. बक्षीस वितरण सोहळा पुणे इथं पार पडला. संस्था शिक्षक हायस्कूलचे पहिले संगीत शिक्षक कैलासवासी कृष्णा पवार सर यांचे आशीर्वाद, मुख्याध्यापक प्रशांत धोंड, संगीत विभाग या विभागातील विद्यार्थी यांच्यामुळे यश संपादन केल्याची प्रतिक्रिया संगीत शिक्षक शंकर उर्फ पप्पू तामाणेकर यांनी दिली आहे.
मातृमंदिर विश्वस्त संस्था पुणे यांच्यामार्फत राज्यस्तरीय समूहगान यामध्ये कमीत कमी तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यायचा होता, अशी राज्यस्तरीय स्पर्धा होती. आणि ही स्पर्धा शाळांवर जाऊन त्या त्या ठिकाणी कमिटीने ती त्याचं परीक्षण केलं होतं. आणि या स्पर्धेमध्ये आमच्या जिल्ह्यातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमची शाळा श्री वासविद्यालय माणगाव या विद्यालयाचा प्रथम क्रमांक आला. जवळजवळ या स्पर्धेमध्ये तीनशे ते तीनशे पन्नास शाळांनी या <clears throat> स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. यामध्ये जवळजवळ बावीस हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये बावीस हजार विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि या स्पर्धेमध्ये आमच्या शाळेने सहभाग घेऊन या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आणि त्याचं आज बक्षीस वितरण पुणेमध्ये होत आहे. त्या ठिकाणी आमचे सर दीपक केसरकर सर प्रतिनिधी म्हणून बक्षीस वितरणासाठी गेले होते आणि या बक्षिसामागचं खरं श्रेय आमचे पहिले कैलासवासी संगीत शिक्षक श्रीकृष्णा राजाराम पवार यांचं आम्हाला मार्गदर्शन तसेच आशीर्वाद, त्याप्रमाणे या मुख्य या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री प्रशांत धोंड यांनी या संगीत विभागाला मोठ्या प्रमाणावर मार्गदर्शन केलं होतं. या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्हाला हा प्रथम क्रमांक मिळतो. यामध्ये आमचे स्टाफचे सर्व सहकारी माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संस्था आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं आणि या सहकार्यातूनच आम्हाला या ठिकाणी हे यश मिळत आहे. त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.